गुड आफ्टरनून सर्वांना. तर कसे आहात, बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर आता दुपारचे वाजले साडेबारा वाजलेले आहेत. तर बघू शकता इकडे आरोही आणि राम मस्तपैकी बाहेर खेळून राहिलेले आहेत. तर ते लहानचे पिल्लू आहेत, पाटरू आहेत, तर त्याच्यासोबत खेळून राहिले आहेत दोघेही भाऊ बहीण. आणि राम फक्त पॅन्ट घालून आहे, वरचा कपडा ओला करून ठेवला त्याने, तर मग त्याचा वरचा काढून दिला होता.
ये राम, ए राम ये.
तर तो असाच आहे फक्त पॅन्टवरती. तर नंतर कपडे त्याला घालून देणार आहे. तर कसं तो कपडे पण लवकरच खिटवते आणि ओला झाला तर मग काढून दिले आणि वाळवण्यासाठी कपडे ठेवले आहे त्याचे. तर आणि कपडे पण तिला त्याचा वाळून राहिलेले आहे आणि ऊन काही जास्त निघलेली नाही आहे, आवडचं आहे आणि ऊन पण राहते आणखी.
हा आहे. तर बघू शकता इथे कपडे वाळत टाकले. हा टाइम झाला, एक दीडचा टाइम झाला की बरोबर पाऊस येते. काल पण तसाच पाऊस आला, आज पण तसाच. आणि अर्धे कपडे इथे वरती टाकले आहेत आणि अर्धे कपडे इथे टाकले, साड्या वगैरे. मग साडी अशीच टाकली कारण ती वाळलेलीच आहे. बारीक बारीक पाऊस येत आहे. पडते दे ना, दे तो काढे दे, हा दे, दे ना राम, दे मला. पाऊस येऊन राहिलेला बारीक बारीक.
तर इकडे बघू शकता सायंकाळ झालेले आहे आणि काही कपडे वाळवण्यासाठी बाहेर ठेवले. कसं पाऊस येत पण जाते आणि जात पण जाते, दोन्ही पण त्याचं काम आहे पावसाचं. तर काही कपडे बाहेर आहे, ओले कपडे जास्त काही वाळले नव्हते कपडे, आणि जे वाळले होते तेच आतमध्ये आणलेले आहे. आणि हे वाकरात लहानवाल्या त्या वाकराचे पूर्ण आता खडक करून घेते आणि खुर्चीवरती ठेवते. आणि साडी पण आणली आहे, साडी तर लवकरच वाळते, तर साडी आणली आतमध्ये तर त्याला पण घडी करून घेते व्यवस्थितपणे. नंतर मग सर्व कपडे घड्या झाले की मग दिवाण व्यवस्थित लावायचं आहे मला. आणि सायंकाळचा रुटीन तुम्हाला शेअर करणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. आणि जे नसे नवीन असाल चॅनलवरती ते चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि काही चुकत असेल व्हिडिओमध्ये ते कमेंट करून नक्की सांगा तुम्ही. तर आमच्या इकडे कसा दुपारचा टाईम झाला तर हलका पाऊस येते बारीक बारीक, मग सर्वात जास्त पाऊस तर अर्ध्या रात्रीलाच येते, सकाळला तेवढा काही येत नाही. तर दोन तीन दिवस म्हणजे पाऊस आला म्हणजे जास्त आणि कमी पण दोन्ही पण, रात्रीला तर जास्तच येते, सकाळला कमी होऊन जाते पाऊस. तर आता पूर्ण दिवाण हे व्यवस्थित करून घेते, झटकून घेते जे गादीवरचे जे कचरा वगैरे आहे ते बेडशीटने. तर कसं लहान मुलांचे असते दिवाण किती पण व्यवस्थित लावा तरी पण ते करूनच ठेवतात पसारासारखा. तर मला दिवसातून चार पाच वेळा करावंच लागते, म्हणजे व्यवस्थित करतच राहावं लागते. तर जास्त गु राम नाही पण गुड्डन जास्त दिवाणावरती जंप मारत राहते ते, म्हणून ते जास्त इकर वाकर झाल्यावानीच होते दिवाण. तर आता पूर्ण माझा व्यवस्थित करून घेते, मग नंतर मला दुसरं पण काम करायचं आहे.
तर इथे दिवाण व्यवस्थित लावून झालेलं आहे माझं. तर कसं मला जसं वेळ मिळते दुपारला, वेळ तर मिळतेच, कसं जेव्हा राम झोपला तेव्हाच मी भांडे घासते, नाहीतर त्याच्यासमोर पण भांडे घासते. तर भांडे घासत राहिलं तर तो येते पाणी घेऊन खेळण्यासाठी, तर मग त्याला झोपवल्याशिवाय मी काही भांडे घासत नाही. आणि जर तो खेळतच राहिला बाहेर म्हणजे गुड्डांसोबत तेव्हाच मी भांडे घासते, नाही तर सायंकाळला घासते. तर जास्त प्रमाणात मी दुपारलाच भांडे घासते, सायंकाळला कमी. तर आता माझे भांडे वाढलेलेच होते, तर आता पूर्ण रॅकमध्ये भांडे लावून घेते इथे. तर माझ्या घरी जास्त ग्लास जास्तच निघते, दिवसातून दोन तीन वेळा म्हणजे भांडे घासावंच लागते. तर इकडे बघू शकता माझे पूर्ण काम झालेलेच आहे. आता फक्त आता जागा झाडायच्या राहिलेल्या आहे. तर इकडे फळं आणली आहे झाडण्यासाठी, तर आता पूर्ण घर झाडून घेते. तर, तर इकडे बघू शकता तुम्ही राम मला, मला पकडू पकडूनच राहते. तर कसं तेच एक भीती असते मला, कारण की तो पकडून राहते आपल्याला, तर वाटते की तो तर नाही पडेल आपल्या अंगावर, असं वाटते की आपण तर नाही पडून असं वाटते. तर आता तो आराईसोबत गेला बाहेर खेळण्यासाठी. तर आता पूर्ण कचरा काढून घेते घरातला. आणि कसं आता अंगण तर पूर्ण पाऊस आला की अंगणाची हालत बेकारच होऊन जाते. तर कसं जेव्हा आपण सडा टाकत राहिला तर अंगण पण व्यवस्थित दिसते आणि पाहायला पण चांगलं वाटते. आणि अगोदर तर टाकत होती मी सडा उन्हाळ्यात, पण जास्त काही टाकत नव्हती. कसं पाण्याची जास्त टंचाई असल्यामुळे सडा मी चार पाच दिवसातून दोन तीन वेळा असं टाकायची मी. तर आता पाण्याची पण तेवढी काही टंचाई आहे नाही आणि पावसाळ्यात काही आपण सडा टाकू शकत नाही, कारण की पावसाळा सुरू झाला तर सडा पण नाही टाकता येत आपल्याला. तर इकडे बघू शकता दोघे भाऊ बहीण मस्त खेळून राहिलेले आहेत इकडे. आणि मी आता बाहेरची आहे, म्हणजे समोरचा स्पोर्ट पोर्च आहे, तिथून पण पूर्ण झाडून घेते मी. आणि दोघेही भाऊ बहीण मस्त डान्स करून राहिलेले आहेत. राम पण डान्स करून राहिलेला आहे. कसं जर तो ते करत राहिली तर तोही करते आपल्या बहिणीचा बघून. असं असते दोघं मुलांचं माझ्या खेळणं. तर कसं रामला आतमध्ये चालते राम, पाच सहा पावले चालते आणि रोडावरती नेला त्याला चालवण्यासाठी तर त्याला कसं भीती असते की मी पडणार तर नाही म्हणून. लहान मुलांना कसं पडण्याची जास्त भीती असते, म्हणून तो नाही का चालायला भीते तो. तर एक दोनदा चालला होता तो घरी आतमध्ये, तर ये म्हणला तर, तर कधी नाही का बसूनच जाते ये म्हणला की, तर येत नव्हतं त्याला, ये म्हणून राहिली तर तो बसून जाते आपणच. तर असं असते रामचं आमच्या, खूप भित्र आहे तो. तर मग आरोहीला पण हेवा सुटला मला पकड म्हणून, मग तिला पकडली होती. तर माझे इथे पूर्ण कामं झाले आहे, बाहेरचे अंगण वगैरे सर्व झाडून झालेलं आणि आतमधलं पण पूर्ण कचरा काढून झालेला आहे. तर इथे कुकर मांडलेले आहे, तर मी खिचडी बनवणार आहे. तर याच्यामध्ये कडे पण म्हणजे कुकर पण गरम झालेला आहे. तर दोन तीन डवले तेल याच्यामध्ये टाकून घेणार आहे मी. तर गोंडम्याचा पाला घेतली आहे, कांदे चिरून घेतले आणि दोन तीन मिरच्या घेतलेली आहे. आणि सकाळची भाजी आहे वांग्याची. तर बघूया का करू. तर आता नाहीतर टमाटरची चटणी, नाहीतर सकाळची होऊन जाते. कसं सकाळची जर भाजी राहिली तर विचार येते सायंकाळी काय बनवा. तर मी खिचडी कधी कधी करते, नाहीतर आलू भात करते. तर आता याच्यामध्ये मी टाकलेली आहे मोहरी, मोहरी जिरा, मग त्यानंतर कांदे आणि गोंडम्याचा पाला टाकणार आहे मी. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सपोर्ट करत जा मला. तर याच्यामध्ये हळद मीठ टाकणार आहे मी. तर हे पॅकेट अंगणवाडीतून भेटलेले होते, म्हणजे रामचे. आरोहीला तर काही आहार भेटत नाही, ते आता म्हणजे तीन वर्ष झाली तर तिचा बंद झालेला आहार भेटणार, कारण की ते आता अंगणवाडीमध्ये जाते. तर आता हे आता रामला भेटते आता आहाराचे पॅकेट. तर हे म्हणजे कसं आहाराचे पॅकेट याच्यामध्ये म्हणजे खिचडीचे पॅकेट म्हणजे सर्व मुगाच्या डाळीचे आणि तुरीच्या डाळीचे म्हणजे असं मिक्स राहते. आणि मसाला पण खूप सारा राहते याच्यामध्ये, काही तिखट मीठ काही टाकायला लागतच नाही जास्त.
पाहिजे का पाहिजे राम? राम का पाहिजे? बॉल बॉल अजून एक वेळा म्हण. का पाहिजे? बॉल पाहिजे. कुठे आहे तुझा बॉल? कुठे बॉल? तिकडे आहे बॉल. कुठे आहे राम? कुठून बॉल दे बरं रामचा. कुठे बॉल? दे दे लहान वाला बॉल. बॉल हा हा बॉल. हा राम बॉल राम. हा बॉल ना, हाच बॉल म्हणला ना. हा आम्हाला खुश खुश. तसं नाही करायचं कुठं कुठं मार भेटेल बरं. कुठं फेकलं बॉल? आण लवकर आण, आण बॉल. बॉल चल हातपाय धुवून द्यायचे, गरमी होऊन राहिली रे. रामू अरे पप्पा येते आमचे. सोनपापडी घालायला तोंड भरून ठेवलं है ना. का आ? का का पाहिजे बॉल? बॉल पाहिजे. कुठे बॉल? तो बॉल तिकडे गेलाय. आण ना, आण लवकर आण. आण. मस्ती करायला पाहिजे ना, मस्ती पाहिजे. चल हात पाय धुवून दे, चल बरं. हात खायचे. हाय हाय. कसं आहे तुम्हाला? कसं आहे? नाही तुले धुवून, तुझे पण धुवून द्यायचे नाही. हाय करून राहिला. जास्त हात नाही आलं ना तर डोळे जातील ना आता बोट. चेहरा दिसून राहिला तर त्याला मजा वाटते नाही का? स्वतः चेहरा दिसे. पडून जाशील गुड्डन. माझं पिल्लू मोठं हुशार असेल.
मम्मी चप्पल घालून फिरायला गेले होते.
चल खूप गरमी झाली रे. चाल चाल, भीती वाटते चालाले नाही. चॉकलेट देते ते राम. चॉकलेट कोणाला पाहिजे?
मम्मी मी व्हिडिओ करतो.
हात का वरत नाही करायला, खाली कर, खाली कर, तसं नाही.
तर इथे बघू शकता रामले फिरवण्यासाठी मी रोडावरती रोज सायंकाळला काढत असते. कसं माझे ज काम झाले की मी कसं रामला नेहमी म्हणजे कसं तो चालायला लवकर शिकला पाहिजे म्हणून मी रोडावर त्याला रोज फिरवत असते. आणि त्याला कसं रोडावर चांगलं वाटते, सर्व दिसते. तर तर इकडे बघू शकता ताट पण केलेली आहे. याच्यामध्ये म्हणजे कोल्हापूर ठेचा आहे, म्हणजे याने पॅकेटच घेतलेला होता आणि सकाळची भाजी पण आहे. तर मग काही बनवलीच नाही मी चटणी. तर इथे आता जेवण वगैरे करून झालेलं आहे आमचा. आता राम पण बाहेर आहे पप्पासोबत, त्यांचे म्हणजे रामचे पप्पा पकडून आहे त्याला, आणि आरोही पण बाहेर आहे खेळून राहिलेली आहे. तर कसं जेवण झाल्यावर बाहेर फिरलं तर थोडं चांगलं वाटते. डायरेक्ट जेवण झाल्यानंतर झोपलं तर चांगलं वाटत नाही. जेवण झाल्यानंतर थोडं पाच दहा मिनटं फिरायलाच पाहिजे बाहेर अंगणामध्ये. तर आता ते बाहेर आहेत तर मी हे पलंग हातरून घेते मी. तर बाहेर म्हणजे पायपुसणी होती तर पाऊस वगैरे रात्री येते तर मग मी आतमध्ये आणलेली आहे पायपुसणी. तर आता हातरून घेते बाज. तर मी वाकड हातरते आता, याच्यानंतर मग मी बेडशीट हातरणार आहे.
बाबा साडी घालून राहिली का?
नाही, दुसरी खाल चालली.
इकर वाकर केलं.
मी सकाळी काढतो हे.
हम्म. ए बापू भाज्या खाली शिरताय का करते? हा भाज्या खाली शिरला, हा भाज्या खाली शिरला. राम ये लवकर, ये ये लवकर, भाज्या खाली शिरला तू, ये लवकर. जाऊ दे, मी चालली चालली मी, बाय. ये लवकर. कुठे गेले हे दोघे बाजे खाली?
तर इकडे बघू शकता दोघे भाऊ बहीण मस्त बाजाखाली बसलेले आहेत आणि गॅसओटा पण पुसलेलाच आहे, जास्त काही भरलेला नव्हता. आणि भांडे टपामध्ये ठेवलेले आहे, म्हणजे मी रात्रीला घासत नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. बाय.